योगी व्हायचं आहे, जोगी व्हायचं आहे की पुढचा माहीत नाही, पण भाजपसाठी मात्र ही प्रस्थापित नेत्यांना खतऱ्याचीच घंटी आहे याच्या बोलण्यामुळे.
राणे वेडे झाले म्हणून काय आपण वेडं व्हायचं का, असं माझं मत आहे. त्यांना काय म्हणायचं म्हणून या जनता जे करायचं ते करत असते आणि ज्याला जे करायचं ते करावं जनतेने. असं योगी बिगी होत नसतं. भूमिका घेतलं ना, योगींचं कॉन्ट्रीब्युशन काय कमी आहे का? त्यांची एक परंपरा आहे गोरखपूरच्या त्यांच्या गादीची, ती परंपरा चालवत चालवत योगी पुढे आलेली आहे.
समाजाकडून जो आहे तो विरोध केला जातो. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही झटका मटणच
तो नितेश राणे हा संधी साधू माणूस आहे. काय होतंय, त्याला योगी व्हायचं आहे, जोगी व्हायचं आहे की पुढचा माहीत नाही, पण भाजपसाठी मात्र ही प्रस्थापित नेत्यांना खतऱ्याचीच घंटी आहे याच्या बोलण्यामुळे. याचा अर्थ आहे की कसला आला तुम्ही भाजप काँग्रेसमध्ये होतात, जरा 2017चे त्यांचे व्हिडिओ पहा, हलाल केलेला असं मटण दाबून खाताना दिसत आहे, तेही खातायत, वडीलही खातायत. फार याच्या रमजानच्या ईद मिलन समारोहामध्ये मटण तोडताना ते दिसत आहेत. याचा अर्थ काय समजायचा? आणि सोयीनुसार विष पेलवण्याचं काम जर तुम्ही करत असाल तर हे मला वाटतं या देशामध्ये यांना लोकशाही मानायचीच नाही. आमच्या अध्यक्षांनी म्हटलं त्याप्रमाणे आपला देश आणि राज्य आता तालिबानीकडे झुकतोय, उद्या या देशाचा तालिबान होईल अशा प्रवृत्तीमुळे हे आता स्पष्ट होत आहे.
हो, राजा.
मला काय याच्यातलं हलाल आणि दुसरं काय झटका, मला याच्यातलं काही जास्त ज्ञान नाही आहे.
झटका.
परंतु मला असं वाटतं ज्याला हलाल खायचं किंवा ज्याला झटका, ज्याला जे काही करायचं व्यक्ती स्वातंत्र्य, त्याने ते करावं. कोणी काय खावं, आता ते राणे वेडे झाले म्हणून काय आपण वेडं व्हायचं का, असं माझं मत आहे. त्यांना काय म्हणायचं म्हणून या जनता जे करायचं ते करत असते आणि ज्याला जे करायचं ते करावं जनतेने.
पण हा वाद पेटवण्याचा विषय आहे. नितेश राणेंना महाराष्ट्राचा योगी व्हायचं आहे अशी सुद्धा टीका केली जाते वडेट्टीवार.
असं योगी बिगी होत नसतं. भूमिका घेतलं ना, योगींचं कॉन्ट्रीब्युशन काय कमी आहे का? त्यांची एक परंपरा आहे गोरखपूरच्या त्यांच्या गादीची, ती परंपरा चालवत चालवत योगी पुढे आलेली आहे. आणि योगी काही आजही समजा योगींना वाटलं आपल्याला खुर्चीवर नाही बसायचं किंवा नाहीच बसायचं झालं तर ते जाऊन त्यांच्या गादीवर बसू शकतात. एवढं त्यांचं एक म्हणजे आध्यात्मिक साधना पण आहे. मला वाटतं नुसतं राजकीय भूमिका घेऊन काही कोणी योगी बनत नसतं. योगीला योगीच शब्द त्याला असला पाहिजे माणूस. हे काही योगी म्हणता येईल का यांना? यांनी काय काय, मला असं वाटतं कोणाच्या डिटेलमध्ये जाण्याची आवश्यकता नाही, परंतु असं काही होत नसतं. हे एक सोडलेले काही असतात ना, उगाच टाकून बघायचं. त्या भूमिकेला कोण भारतीय जनता पार्टीचा एखादा माणूस सपोर्ट करतो ना, पाहिलं का आपण? कधीच नाही.